एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
घाटकोपर मुंबई जनसेवा सेवाभावी संस्थेकडून स्वच्छता अभियान आणि छत्री वाटप. मुंबईतील घाटकोपर भागात मुसळधार पावसामुळे नाले तुंबले, कचऱ्याचा साठा वाढला आणि परिसरात डेंग्यूसारख्या आजारांचा धोका निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने रमाबाई नगर परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसचे मंडळ उपाध्यक्ष व जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकडी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. या मोहिमेत खजिनदार सांगळे, संपर्क प्रमुख सचिन सकट, आर पी I अध्यक्ष नंदुभाऊ साठे, सचिव रामदास भोर, कार्याध्यक्ष सुरेखा घुगे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. स्थानिक नागरिकांनी संस्थेचे आणि मुकुंद काकड यांचे आभार मानले. याचबरोबर दक्षता पोलीस सोसायटीमध्ये जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने नागरिकांना दोनशे छत्र्यांचं वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या खजिनदार विमलताई सांगळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत मुकुंद काकड नेहमी मदतीला धावून येतात असे सांगितले. या उपक्रमात अलकाताई घुगे, संतोष नागरे, आदिनाथ सांगळे, सुरेखा निकाळे यांच्यासह अनेक पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. एकीकडे स्वच्छता अभियान तर दुसरीकडे नागरिकांसाठी छत्री वाटप अशा दुहेरी उपक्रमातून जनसेवा सेवाभावी संस्था समाजकार्यात सक्रिय असल्याचे पुन्हा एकदा दिसून आले आहे. घाटकोपरमध्ये राबवलेल्या या उपक्रमामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, घाटकोपर, मुंबई.